प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत राहा अपडेट मिरज तालुक्यात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वात कोठ्यावधी रुपयांची विकास कामे पूर्णत्वास जात आहेत तसेच मिरज तालुक्यातील खटाव येथे कित्येक वर्षापासूनचे रखडलेले रस्त्याची कामे मार्गी लागली आहेत खटावचे कार्यसम्राट सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या सततच्या पाठपुराव्याला या हे यश आलं आहे यामध्ये खटावथे केंपवाडकडे जाणारा हन्मापुरे वाडी रस्त्यासाठी पाच कोटी दहा लाख मंजूर झाले असून खटावथे मंगसुळी रस्त्यासाठी चार कोटी अडुसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेल्या या रस्त्याचे नशीब रावसाहेब बेडगे यांच्या सततच्या पाठपुराव्याने पालकमंत्री सुरेश सुरेशभाऊ खडे यांच्या माध्यमातून बदलले आहे दोन्ही रस्ते कर्नाटकातील मुख्य गावांना जोडणारे असल्याने अनेक गैरसोय होत होती बहुतांशी सीमा भागातील रस्ते हे होत नसल्याच्या तक्रारी आहेत मात्र खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनी याविषयी वेळोवेळी पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावला मंगसूळ हे महाराष्ट्र व कर्नाटकातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान आहे तर दुसरीकडे चिंचली हे सुद्धा देवस्थानकडे अनेक भाविक जात असतात मात्र हा रस्ता दुर्लक्षित होता या दोन्ही रस्त्याचे काम कित्येक वर्षापासून प्रारंभित होत. झाडाजुडपांनी वेढलेला व खड्ड्यांनी युक्त असा रस्ता अनेक वर्षापासून दुर्लक्षित होता. खटावचे अनेक विकासकामे मार्गी लावल्यानंतर खटावचे कार्यसम्राट लोकप्रिय सरपंच रावसाहेब बेळगे यांनी याविषयी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला. पालकमंत्री सुरेश खाडे यांनीही तातडीने या दोन्ही रस्त्यांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला. खटाव ते केम्पवाडकडे जाणारा हनमापुरे वस्ती रस्त्यासाठी पाच कोटी दहा लाख रुपये मंजूर झाले असून खटाव ते मंगसुळी रस्ता रस्त्यासाठी चार कोटी अडुसष्ट लाख रुपये मंजूर झाले दोन्ही रस्त्यांची कामे लवकरच मार्गी लागणार असून लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक होत आहे मी सरपंच रावसाहेब मालाप्पा बेडगे सदर रस्ता आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मंजूर करून दिल्याबद्दल मी खटाव गावच्या वतीनं पालकमंत्री सुरेश भाऊ खड्यांचा यांचा आभार मानतो आणि हे दोन्ही काळ्या रानातले चिखलातले रस्ते होते फार पूर्वीपासून या रस्त्याचं समस्या होती हे दोन्ही रस्त्याचं म्हणजे पूर्ण कर्नाटक कॉन्ट्रिटीपर्यंत हे दोन्ही रस्ता म्हणजे झालेला कॉन्क्रिटीकरण होणार आहे रस्ता आणि इथल्या लोकांचं कायमच हे भरपूर वर्षाचं जे समस्या होतं हे पालकमंत्री सुरेश भाऊ खडे यांच्यामुळं समस्या म्हणजे रस्त्याचं विषय संपलेला आहे दोन्ही अत्यंत मनपूर्वक त्यांचा आभार के मनोपुरे असतात या दोन त्यांची भरपूर गोष्ट अत्यंत समस्या होती रस्ता एकदम चिंतन जनतेचा होता आणि त्यांनी आता या सो यासाठी जवळजवळ पाच कोटी दहा लाख रुपये आणि धावती कॅम्प साठी जवळजवळ चार कोटी अठ्ठाइस लाख रुपये त्याबद्दल मी सरपंच सरपंच त्यानंतर सर्व ग्रामपंच सदस्य खटाव त्यांच्या सर्वांच्या वतीने त्यांचा अत्यंत आभार मानते